पवारांच्या बारामतीत होणार हाय व्होल्टेज ड्रामा, सुनेत्रा पवारांचं सर्वात मोठं वक्तव्य. आताची सर्वात मोठी बातमी. तरच मी मोठं पाऊल उचलेल म्हणत सुनेत्रा पवार यांनी बारामतीकरांसमोर सर्वात मोठं वक्तव्य केलं आहे. प्रतिष्ठेच्या झालेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांची भावजाई म्हणजे सुनेत्रा पवार हे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू आहे. अशातच या चर्चेला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आणखी बळ दिलं आहे. सुनेत्रा पवार बारामती लोकसभेचे उमेदवार असतील याचे स्पष्ट संकेत देताना योग्य उमेदवार दिला जाईल, त्याला निवडून आला तुमच्या भागाचा सर्वांगीण विकास केला जाईल याची खात्री देतो असेही पवार म्हणाले. यामुळे बारामतीच्या लोकसभा निवडणुकीत ननंद भावजाईमध्ये स्पर्धा रंगणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. सुप्रिया सुळे यांचं महाविकास आघाडीच्या बारामतीच्या अधिकृत उमेदवार असतील. दुसऱ्या बाजूला लोकसभा निवडणुकीची बारामतीची जागा महायुतीत अजित पवार गटाला मिळणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. अजित पवार गट सुनेत्रा पवारांसाठी या मतदारसंघात मोर्चेबांधणी करत आहे, परंतु अजित पवार गटाने सुनेत्रा पवारांची उमेदवारी अद्याप अधिकृतपणे जाहीर केली नाहीये. महायुतीच्या नेत्यांमध्ये जागा वाटपाच्या चर्चा चालू आहेत. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जागा वाटप निश्चित होईल. शिंदे गटाला मिळणाऱ्या जागा एकनाथ शिंदे जाहीर करतील, तर अजित पवार गटाला मिळणाऱ्या जागा अजित पवार जाहीर करतील. भाजपच्या जागा त्यांच्या प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जाहीर करू शकतात. दरम्यान राष्ट्र कार्यकारिणीची मागणी लक्षात घेऊन राष्ट्रवादीला काँग्रेस मिळणाऱ्या योग्य जागांवर उमेदवार दिला जाईल असं म्हणत अजित पवार यांनी बळ दिलं आहे. गेल्या काही दिवसांपासून सुनेत्रा पवार यांनी बारामतीत जनसंपर्क ठेवण्यास सुरुवात केली आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमांना सुनेत्रा पवार हजेरी लावत आहेत, कार्यकर्त्यांच्या बैठका घेत आहे. अशातच बारामतीमध्ये आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात बोलताना सुनेत्रा पवार यांनी बारामतीकरांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीत साथ देण्यासाठी साथ घातली आहे. सुनेत्रा पवार म्हणाल्या, तुमची साथ असेल तर मी लवकरच मोठं पाऊल उचलणार आहे. आपल्या सर्वांच्या भलासाठी मी मोठं पाऊल उचलणार आहे. तुम्ही फक्त काही दिवस आम्हा सर्वांसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटातील उमेदवारांना काम करायचं आहे. बारामतीकरांनी, बारामतीतल्या सर्व माता भगिनींनी आणि जनतेने आजपर्यंत अजित पवारांना साथ दिली आहे. सर्वजण नेहमीच अजित पवारांच्या पाठीशी उभे राहतात. तुम्ही इथून पुढेही त्यांच्या पाठीशी उभे राहा असं मी खात्री बाळगते असं म्हणत सुनेत्रा पवार यांनी विश्वास व्यक्त केला. याबद्दल तुमचे मत आम्हाला नक्की सांगा. आगामी काळामध्ये सुप्रिया सुळेंना अयशस्वी ठरवण्यामध्ये सुनेत्रा पवार यशस्वी ठरतील का? तर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार बद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.